हिवाळी अधिवेशनात लाडक्या बहिणींसाठी झाली मोठी घोषणा. लाडक्या बहिणींना मिळणार तीन हजार रुपये, तर काही बहिणींच्या खात्यात तात्काळ दोन हजार शंभर रुपयांचा हप्ता. सध्या जर पाहायला गेलं तर आता खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. सध्या आता विचार केला तर खूप दिवस देखील झालेले आहेत, अजूनपर्यंत हप्ता आलेला नव्हता. मात्र आता देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आली असंच म्हणावं लागेल. अजित पवार यांचा देखील मोठा निर्णय झालेला आहे. लाडक्या बहिणींसाठी एक हजार चारशे कोटीची तरतूद तर झालेली आहे. म्हणजे जे लाडक्या बहिणींना पैशाचे वितरण करायचे होते त्यासाठी जेवढा पैसा लागणार होता तेवढा पैसा जे आहे ते आता मुख्यमंत्र्यांकडे आलेला आहे. म्हणजेच की आता राज्य सरकारपर्यंत तो पोहोचलेला आहे, त्याची तरतूद झालेली आहे. आता वितरण देखील सुरू पाहायला मिळत आहे. काही बहिणींच्या खात्यात दोन हजार शंभर रुपये तर काही ठिकाणी तीन हजार रुपयांचे हे वितरण टप्प्याटप्प्यानं आहे. आता कोणत्या जिल्ह्याचा टप्पा आहे, कोणते जिल्हे सर्वात आधी यामध्ये घेण्यात येणार आहेत ते जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. किती वाजेपर्यंत कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे येतील, तुमची यादीमध्ये तुमचा जिल्ह्याचं नाव आहे का, तुमचा तालुका आहे का, ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत, मात्र अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर खालील बटनवर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचं आहे व या व्हिडिओला फक्त तुम्हाला एकदम शेवटपर्यंत बघायचं आहे. सर्व काही अपडेट सविस्तर पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता काय आहे खुशखबर. लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळणार, फडणवीसांची सभागृहातून गुड न्यूज, अखेर तारीख समोर. तसेच आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी महिलांच्या खात्यात पाच हप्ते जमा करण्यात आलेले आहेत. मात्र आता डिसेंबरचा हप्ता कधी जमा होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते. यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाची माहिती दिलेली असून आता हप्ता वाटपास थोडा उशीर झाल्यामुळे महिलांना जास्त रक्कम देखील देण्याचा निर्णय पाहायला मिळू शकतो. म्हणजेच की दोन हजार शंभर रुपये तर काही महिलांच्या खात्यात थेट तीन हजार रुपये. इथे पाहू शकता आता काय माहिती देण्यात आलेली आहे. अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. ही एक सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. लाडकी बहीण योजनेच्या घोषणेनंतर जुलैपासून लगेचच या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे पाच हप्ते लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. आतापर्यंत महिलांना तुमच्या खात्यात किती रुपये जमा झालेले आहेत कमेंट करून लवकरात लवकर कळवा. तुमचा जिल्हा देखील कमेंट करून लवकर कळवा, तुमच्या जिल्ह्याची अपडेट देऊ. तसेच आता मुख्यमंत्री यांच्याकडून जिल्ह्यांची नावे देखील समोर येत चाललेली आहेत. टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यावरती दोन हजार शंभर रुपये, तीन हजार रुपयांची वाटप पाहायला मिळत आहे. पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आहेत, ते बारा जिल्ह्यांची नावे देखील पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे, त्यातले त्यात विधानसभेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तसेच यावेळी ते बोलताना म्हणाले की काही लाडके बहिणींना जे आहे ते आता तीन हजार रुपये देखील आम्ही देऊ, तर काही बहिणींना दोन हजार शंभर रुपये, म्हणजे तीन हजार रुपयामध्ये आता बऱ्याच महिला जिल्ह्यांची यादी आलेली आहे. म्हणजे ज्या जिल्ह्यात तीन हजार रुपये भेटणार आहेत त्या जिल्ह्यांची यादी देखील आलेली आहे. दोन हजार शंभर रुपये कोणत्या जिल्ह्यात भेटणार आहेत त्याची यादी आलेली आहे. मात्र आता बऱ्याच महिलांना तीन हजार रुपये देखील भेटण्याची शक्यता आहे, कारण की मकर संक्रांत आता जवळ आलेली आहे. त्यामुळे महिलांची मकर संक्रांत गोड होणार असल्याचं देखील मुख्यमंत्री म्हटलेले आहेत. त्यामुळे तीन हजार रुपयांची थेट भेट महिलांच्या खात्यात पाहायला मिळणार आहे. तसंच ते पुढे काय म्हणाले ते पाहूयात. आमची एकही योजना बंद होणार नाहीये, लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे. अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहिणींना डिसेंबरचे पैसे मिळणार आहेत असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी म्हटलं की या योजनेच्या कोणत्याही निकषात बदल होणार नाहीये, सरसकट महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. आता लवकरच पैशाचे वाटप होणार आहे. आता किती वाजता काही महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत ते आता पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर अंतरिम अर्थसंकल्पामध्ये या योजनेची घोषणा करण्यात आली. आता ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा महिलांना आर्थिक आधार देण्यात योजना सुरू केलेली आहे. आता ह्या महिलांना कोणत्या महिलांना लाभ भेटणार आहे, कोणत्या महिलांना आता लवकरच तीन हजार रुपये दोन हजार शंभर रुपये भेटत आहेत ते आपण पाहूयात. यामध्ये तुम्ही पात्र आहात का नाही ते देखील तुम्हाला समजून जाईल. अशा महिलांना आता मिळणार आहे. ही योजना एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी आहे. तुमचं जर वय यामध्ये असेल तर तुम्हालाच हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुम्ही या हप्त्यापासून जे आहे ती वंचित राहू शकता. तसेच निकष पूर्ण करणाऱ्या प्रत्येक अर्जदार महिलेला या योजनेचा लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात आतापर्यंत दर महिन्याला एक हजार पाचशे याचप्रमाणे पाच हप्ते जमा करण्यात आलेले आहेत, म्हणजे सात हजार पाचशे रुपयांपर्यंत रक्कम जमा केलेली आहे. तुमच्या खात्यावरती आतापर्यंत किती रुपये वाटप झालेले आहे ते देखील तात्काळ कळवू शकता. आता लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपयांचे वाटप सुरू करण्यात आलेले आहे. महिलांच्या खात्यावरती दोन हजार शंभर रुपये तर काही महिलांना तीन हजार रुपयांचे वाटप आहे. आता आपण जिल्ह्याची नावे पाहूयात. आता तुमचा देखील जिल्हा असू शकतो, तुमच्या जिल्ह्यात वाटप होणार आहे का नाही ते देखील तुम्हाला लवकरच कळून जाईल. आता सध्या जर पाहायला गेलं तर आता जिल्ह्या यामध्ये उत्तर महाराष्ट्राचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिकचा देखील भाग असेल, या ठिकाणी देखील सुरुवातीला वाटप आपल्याला पाहायला मिळू शकतं. हे झाले उत्तर महाराष्ट्रातील तीन जिल्ह्याचा अपडेट. तसेच विदर्भातील तीन जिल्ह्यांचा समावेश आहे, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुरुवा सुरुवातीला लवकरात लवकर वाटप होण्याचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील बीड जिल्ह्याचा देखील समावेश येत आहे. लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, याही ठिकाणी वाटप जे आहे ती सुरुवातीला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. महिलांना दोन हजार शंभर रुपये, आता तीन हजार रुपयांचे वाटप देखील काही महिलांच्या खात्यावरती सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये ज्या महिलांच्या खात्यावरती आतापर्यंत सात हजार पाचशे पेक्षा कमी रक्कम आलेली होती त्या महिलांना हे वाटप सुरू करण्यात आलं असल्याची देखील माहिती मिळत आहे. जर आता यामध्ये काही बदल झाला तर अपडेट नक्कीच देण्याचा प्रयत्न करू, कारण की आता मोठमोठे निर्णय होत चाललेले आहेत. लाडक्या बहिणींना आता जसे दोन हजार शंभर रुपये वाढवण्याचा निर्णय आहे, त्याच प्रकारे अजून रक्कम वाढण्याची शक्यता देखील सांगण्यात येत आहे. कारण की तुम्ही जसं बळ वाढवाल तसे आम्ही रक्कम वाढवू असं देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मागच्या वेळेस म्हटलेले होते. त्यामुळे महिलांना काही ना काही आता दिलासा देखील मिळत चालल्याचं चित्र हे राज्यभरातून पाहायला मिळत आहे. तर आता महिलांच्या खात्यावरती तीन हजार रुपये वाटपाचे आदेश आलेले असून ज्या महिलांच्या खात्यावरती रक्कम कमी आलेली होती त्यांच्या खात्यावरती तीन हजार रुपयांपर्यंत रक्कम आलेली आहे. तसेच कोकणातील देखील बऱ्याच जिल्ह्यांचा समावेश असून महाराष्ट्रामध्ये बहुतांशी जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने वाटप हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे अधिवेशन झालं कीच आता तुमच्या खात्यावरती दोन हजार शंभर रुपये येणार असल्याची माहिती आहे. तर रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, तुमचा जिल्हा नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचे अपडेट, तालुक्याचे अपडेट नक्की देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.